आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. आईच्या हक्कासाठी विजय उकर्डे अठोरे यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन कायम. न्याय न मिळाल्यास आत्महत्या करण्याचा इशारा. आपल्या आईला न्याय मिळावा या मागणीसाठी अमरावतीतील विजय उकर्डे अठोरे आठवले यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शांततामय आंदोलन सुरू केलं असून हे आंदोलन 6 महिन्यांहून अधिक काळापासून सुरू आहे. मात्र अद्याप प्रशासनाकडून कोणताही ठोस निर्णय घेण्यात आलेली नाही, अशी खंत अठोरे यांनी व्यक्त केली आहे. अठोरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की दिनांक 28 ऑगस्ट 2024 पासून ते न्यायासाठी उपोषण आणि आंदोलन करत आहेत. त्यांच्या आईस झालेल्या अन्यायाची दखल घेऊन संबंधित प्रकरणात तातडीनं निर्णय देण्यात यावा, अशी मागणी त्यांनी केली आहे. अठोरे यांच्या मते 8 ऑगस्ट 2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात या प्रकरणाची बैठक घेण्यात आली होती. त्या बैठकीत चौकशी करून न्याय दिला जाईल असं आश्वासन देण्यात आले होते, परंतु अद्याप कोणतीही कार्यवाही न झाल्यानं त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी इशारा दिला आहे की जर पुढील 6 महिन्यात माझ्या आईच्या प्रकरणात न्याय मिळाला नाही तर मी आत्महत्या करण्यास भाग पडेन. याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची असेल. या निवेदनाची प्रत जिल्हाधिकारी, महाराष्ट्र शासनाचे मुख्य सचिव तसेच मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश यांना सुद्धा पाठवण्यात आली आहे. स्थानिक नागरिकांनीही अठोरे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवून प्रशासनानं तात्काळ हस्तक्षेप करून न्याय मिळवून द्यावा अशी मागणी केली आहे.
बोगस डॉक्युमेंटवर, जाली दस्तावेजवर अनोरस मुलगा सागर उकरडा अठोर याला माझ्या वडिलाची अनुकंपा नोकरी देण्यात आली आणि त्यानंतर बोगस कागदपत्रावरच माझ्या आईचं घर हस्तांतरण करून घर पाडून तिला बेघर करण्यात आलं होतं. या अन्यायाच्या निषेधार्थ 6 महिन्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू आहे. आमचं आझाद मैदानाला आंदोलन झालं, आमचं जंतर मंतर मैदानाला आंदोलन झालं, गल्लीपासून दिल्लीपर्यंत सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशापर्यंत आम्ही निवेदन दिलं, पण आम्हाला आजपर्यंत न्याय मिळाला नाही. या 6 महिन्यामध्ये माझी आई दोनदा आजारी पडली, तरीही आत्तापर्यंत एकही प्रशासकीय अधिकारी कलेक्टर ऑफिसमधून किंवा मनपामधून किंवा पोलीस आयुक्तांच्या इकडून भेटायला आलेले नाही आहे. तर या 6 महिन्यामध्ये जो माझ्या आईवर अन्याय झाला, या अन्यायाला सगळ्यात मोठे जे सूत्रधार आहे ते फक्त संजय खोडके, सुलभा खोडके, अविनाश मार्डीकर आहे. कारण यांचे कार्यकर्ते सागर अठोर, त्याची आई कुंताबाई अठोर आणि आकाश अठोर हे होते आणि ते फक्त कार्यकर्ते असल्यामुळे एका कागदावर त्याला सहमतीपत्र न देता, प्रतिज्ञापत्र न देता त्याला अनुकंपा नोकरी दिली. बोगस कागदपत्रावर त्या घर हस्तांतरण केलं आणि आज माझ्या आईचे जे हत्यारे आहे, अपक्ष अप्रत्यक्ष असणारे ते हत्यारे हे तिघंजण आहे. आता आमची मागणी आहे की जोपर्यंत अविनाश मार्डीकर,
तिघं आहे ते त्यांचे नाव सांगा.
संजय खोडके, सुलभा खोडके आणि अविनाश मार्डीकर.
शासनाला काय मागणी आहे आता?
शासनाला मागणी आहे, या तिघांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल करावे. गुन्हे दाखल केल्यानंतर माझ्या आईचं जे घर होतं ते कायदेशीररित्या तिच्या नावानं करून ते खाली करून देण्यात यावं. कुंताबाई अठोर, सागर अठोर, आकाश अठोर यांना त्वरित अटक करण्यात यावी आणि माझ्या वडिलांची अनुकंपा नोकरी मला देण्यात यावी, याकरिता आमचं आंदोलन सुरू होतं.
हे प्रेत केव्हा उचलणार तुम्ही?
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही. 6 महिने माझी आई जिवंत असताना इथं तिनं आंदोलन केलं. आता मेल्यानंतर तिचं 6 महिने प्रेत ठेवून मी मेली तरी चालन, पण इथं असंच आंदोलन सुरू राहील.
तुमचं नाव?
माझं नाव विजया उकरडा आठोर.
तुमच्या कोण होत्या त्या?
माझी आई शांता उकरडा आठोर.